मी महाराष्ट्र चॅनलच्या वतीनं सार्वजनिक गणेश मंडळांसाठी आमचा गणपती हा विशेष कार्यक्रम सुरू आहे. या कार्यक्रमाअंतर्गत Mee Maharashtra चॅनलतर्फे गणेश मंडळ पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून मंडळाच्या उपक्रमांसंदर्भात माहिती जाणून घेण्यात येते. चर्चा आणि प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून मंडळांचा इतिहास आणि वाटचाल यावर प्रामुख्याने भर देण्यात येतो. मंडळांतर्फे राबविल्या जात असलेल्या समाजहिताच्या उपक्रमांबद्दलचा प्रतिसाद आणि नवनवीन संकल्पना हे देखील जाणून घेण्यात येते. मी महाराष्ट्र चॅनलचे मुख्य संपादक व संचालक चंद्रशेखर पाटील हे गणेश मंडळांशी संवाद साधतात. आजच्या आमचा गणपती या कार्यक्रमात पाहूया धुळे शहरातील साक्री रोडवरील जमनागिरीचा महाराजा इच्छापूर्ती मंडळाच्या वतीनं साजरा केला जात असलेल्या गणेशोत्सवाचा सहभाग.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती.
लंबोदर पीतांबर फणिवर निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. घालीन लोटांगण वंदेन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगिन आनंद भोजन, भावे ओवाळीन म्हणे महा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नमस्कार, मी चंद्रशेखर पाटील. मी महाराष्ट्र चॅनलच्या आमचा गणपती या कार्यक्रमामध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आपण आता उभे आहोत जमनागिरीचा महाराजा वीर एकलव्य मित्र मंडळ भिलाटीचा जो काही परिसर आहे, जमनागिरी भिलाटी परिसर, तिथं हा गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे आणि त्या एरियात आपण उभे आहोत. आपण पाहतोय की अतिशय भव्य अशी मूर्ती आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती मूर्ती जी आहे ती झाडावरती बसलेला गणपती आहे, त्याच्या बाजूला मोर आहे आणि गणपती बासरी वाजवतोय. अशा प्रकारची जी काही जी काही मूर्ती आहे अतिशय प्रतिमात्मक अशी ही मूर्ती आहे. आणि आपण पाहतोय की भिल्ल समाजाचा जो काही एक सातत्याने निसर्गाशी संपर्क राहिला आहे आणि निसर्गाशी प्रेम करणारा हा समाज जो आहे, हा समाज आहे. आपण ही इथले नेहमी सातत्याने दरवर्षी जे कार्यक्रम करतात किंवा गणपतीचा जो काही सण आहे तो साजरा करतात, उत्सव साजरा करतात, ते सगळे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार. अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
तर आपलं स्वागत देखील झाले आपलं जमनागिरीच्या राजामध्ये. किती वर्षापासून आपण गणपती बसवतोय, काय सांगाल आपण?
जवळजवळ पंचावन्न साठ वर्षापासून बसतोय आणि शिवरात्री ही पंचावन्न साठ वर्षापासून मनवतात मनवतात चांगल्या उत्साहात मनवतात, शांततेत पार पाडतात.
मनवत आहेत.
कुठलंही कुठलंही गालबोट लागेल असं काही करत नाही. एकदम आनंदाने उत्साहाने गणपती विसर्जनही करतात आणि गणपती आणताना बी आनंदाने उत्साहाने.
गेल्या गेल्या किती वर्षापासून म्हणता तुम्ही?
पंचावन्न ते साठ
पंचावन्न ते साठ वर्षांपासूनचा हा इतिहास आहे. इथं गणपती राया येतो, विराजमान होतो आणि दहा दिवस सागर संगीत या गणपतीची पूजा कर चालली असते. काय वातावरण असतं या संपूर्ण भिलाटीमध्ये आणि काय आपण सांगाल?
आपण सर्व पोरं एकदम व्यवस्थित आपले कार्यक्रम करतात, लहान पोरांना खेळवतात, जेही कार्यक्रम असतात ते पार पाडतात.
पार पाडतात.
परिपूर्ण राबवतात.
पंचावन्न साठ वर्षापूर्वी संगीत खुर्ची वगैरे, गाणे वगैरे सर्व काय रांगोळी प्रदा काही त्यांच्या मनात असतात ते व्यवस्थित करतात.
संगीत खुर्ची संगीत खुर्ची असो, रांगोळी, गाणी,
आपण पाहतोय की आम्ही दरवर्षी हा जो काय गणपती बाप्पा विराजमान होतो आमच्याकडे, दरवर्षी संगीत खुर्ची असेल, रांगोळी असेल किंवा आणखी बाकी काहीतरी सांस्कृतिक कार्यक्रम असेल, या मुलांच्या माध्यमातून मुलांना जे काही वाटेल त्या तशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही करत असतो. काय सांगणार तू, काय गणपती बाप्पा ज्यावेळेला येतो त्यावेळेला भिलाटीमध्ये वातावरण काय असतं?
बिलाटीमध्ये वातावरण असं असतं, बिलाटीवाले लय खुश होऊन जातात ग- गणपती बघायला.
खुश होतात.
कसं आहे गणपतीचं वातावरण, आपले इथं कार्यक्रम एकदम भारी होतं, के असं एकदम लय भारी.
बरोबर. हा
आनंदी उत्सव.
भारी होतं. संपूर्ण भिलाटीमध्ये ज्यावेळेला गणपती बाप्पाचं आगमन होतं त्यावेळेला संपूर्ण भिलाटीमध्ये प्रचंड असा एक उत्साह असतो, आनंद असतो. आपण पाहतो इथे महिला मंडळ पण आहे, आपण त्यांच्याशी पण बोलणार आहोत. ताई, काय वाटतं तुम्हाला, किती वर या अनेक वर्षापासून गणपती बाप्पा इथे येतो, काय वाटतं आपल्याला, काय भावना असतात या उत्सवामध्ये आपल्या?
चांगलं वाटतं. आता म्हणजे पंचावन्न ते साठ वर्ष झाले गणपती बसवायला. आतापर्यंत आम्ही इतकं उत्सव करता. आता म्हणजे आमची पिढी जाता येता, आता नवीन पोरांची पिढी आहे, आता तर एकदमच जास्त मोठ्याने उत्साह म्हणता आम्ही.
उत्साह, मोठ्या आजी काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला गणपती आल्यावर?
चांगलं आहे ना आम्हाला.
आनंद वाटस का? आनंद वाटस ना?
गणपती आल्यानंतर आनंद आनंद होतो, काय काय होतं, कसं वातावरण होतं?
काय काय वाटत?
वातावरण राहतात सगळं चांगलं राहतं आमच्याकडे.
चांगलं होतं.
जोराने तसं मनवता आम्ही.
हे वैशू.
एवढं कुठं नाही एवढं जमनागिरी.
जमनागिरी गार्डन. ते म्हणताय की आमचं कुठेही वातावरण नसतं, पण एवढं आनंदमय वातावरण आमच्या भिलाटीमध्ये असतं. आणि या भिलाटीमध्ये गेल्या पन्नास पंचावन्न वर्षापासूनची ही परंपरा आहे आणि ही परंपरा पिढी दर पिढी आम्ही जी काही ही पुढे चालवत आलेलो आहोत. ही जी काही नवीन मंडळी सगळी, ही नवीन मंडळी देखील मार्ग मार्गदर्शन करत असतात. काय ज्येष्ठ लोक जे आहेत भिलाटीमध्ये त्यांचं काय म्हणणं असतं, ते काय तुम्हाला सांगतात?
ज्येष्ठ लोकांचे असं म्हणणं असतं का बाबा आता दोन दिवसापासून अं, महिला मंडळ उपास असतं त्यांचा, आणि जेव्हा संध्याकाळी पोरं गणपती आणतात तेव्हा त्यांचे उपास सुटतो.
अच्छा, अरे वा,
इथं गणपती विराज होतो तेव्हाच उपवास सुटतो त्यांचा.
हां,
आरती झाली.
अच्छा, आरती झाल्यानंतर
आरती झाल्यानंतर ते महिला मंडळ उपवास सोडतात.
बरं,
एवढं पंचावन्न वर्षापासून, पंचावन्न साठ
हा हीच प्रथा
परंपरा आहे.
वर्षापासून परंपरा चालू.
आपण पाहतो एक नवीन गोष्ट आपल्याला कळलेली आहे की गेल्या पंचावन्न पन्नास पंचावन्न वर्षापासून महिलांचा उपवास असतो दोन दिवस आधी आणि गणपती जसा विराजमान होतो तसा महिलांचा उपवास सुटतो आणि मग या गणपती रायाची सागर संगीत जी काय ती सेवा सुरू होते. आणखी काय आपण सांगणार की कशा पद्धतीने हा उत्साह उत्सव आहे तो साजरा झाला पाहिजे आणि काय आपण आपल्याला वाटतं?
धुमधडाक्यात होईल आणि दरवर्षी धुमधडाक्यातच होतो, कारण की इथं सर्व जेवढीही मंडळी आहे, लेडीजपासून, मुलगीपासून, म्हातारीपासून तर तरुण मुलापासून तर म्हातारेपर्यंत सर्व अगदी आनंदात उत्साह करतात. हां, दर दहा दिवस जेव्हा गणपती बाप्पा बसतो अगदी आनंदाचे जातात, शुभ जातात, चांगले जातात बुवा, आणि एक चांगला संदेश देऊन जातो बुवा.
संदेश देऊन आनंदाचं वातावरण असतं. गणपती ज्यावेळेला येतो त्यावेळेला एक गणपती दहा दिवसात एक चांगला संदेश देऊन जातो. एकोप्याचा जो काही संदेश आहे तो एकोप्याचा संदेश गणपती बाप्पा देऊन जातो. आपण पाहतोय की ही जी काही मुलं आहेत ही सगळी मुलं या संपूर्ण सामाजिक कार्यात देखील पुढे असतात. सातत्याने या भिलाटीमध्ये किंवा आणखीन या परिसरामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील त्या काही प्रॉब्लेम आल्यानंतर ही जी काही सगळी तरुण मंडळी तरुण मंडळी धावून जातात. आपण पाहतोय की अनेकदा काही जे काही सामाजिक जे काही कार्य असतात त्या सामाजिक कार्यामध्ये देखील आपण सगळेजण पुढे असतात. काय सांगाल आपण या संपूर्ण सामाजिक कार्याबाबत?
सामाजिक समस्या अशी असते का बाबा पूर्ण आपले जी बिलाटी आहे सर्व उत्सवचे मजा घेतात
बरोबर बरोबर.
आबासाहेब आणि एकदम आनंदाने गणपतीचं विराजमान करतात.
अतिशय म्हणजे छोटी आपण चर्चा केली आहे पण अतिशय आनंदमय वातावरण या आपण पाहतो या परिसरामध्ये आहे, या भिलाटीमध्ये आहे. मी या निमित्ताने असं आवाहन करेल की या गणपती बाप्पाचं जे काय आगमन आगमन होतं त्या आगमनाने आपण जे काय सगळेजण खुश होतात, आनंदी होतात, अशाच प्रकारचं आगमन, अशाच प्रकारचा एकोपा या भिलाटीमध्ये राहावा आणि अशाच प्रकारे हा जो काही सण आहे पुन्हा येणाऱ्या काळामध्ये वर्षानुवर्षे यांनी साजरा करावा. आपण पाहतोय की फार असं एक जुना जो काही पुराणामध्ये संबंध आहे या संपूर्ण शंकर असेल, गणपती असेल किंवा वीर एकलव्य असतील यांचा फार पुराणा पुराणामध्ये कथा आहेत आणि या कथांचा फार असा जवळचा संबंध आहे. आणि ही जी काही संस्कृती, ही संस्कृती जोपासण्याचं काम या भिलाटीमध्ये देखील होत असतं. इथले सगळे तरुण लोक असतील किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक देखील यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन करत असतात आणि हा जो काही उत्सव आहे हा उत्सव अतिशय आनंदाने आणि नेटाने साजरा करत असतात. आपण मी मी महाराष्ट्र चॅनलतर्फे या संपूर्ण गणपती मंडळाला शुभेच्छा देतो आणि दरवर्षी त्यांनी अशाच प्रकारे गणपती उत्सव साजरा करावा अशी मी बाप्पाकडे प्रार्थना करतो. आणि या भिलाटीची देखील जी काही प्रगती असेल ती प्रगती या बाप्पाने करावी आणि उत्तरोत्तर या सगळ्यांची प्रगती होत जावी अशी मी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो. आणि पुन्हा आपण नवीन मंडळासह भेटणार आहोत, नवीन कार्यकर्त्यांची आपण गप्पा मारणार आहोत या गणपती उत्सवामध्ये. तोपर्यंत पाहत राहा फक्त Mee Maharashtra Channel.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.